न्यू एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी भाषा कंपल्सरी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच पहिलीपासूनच शाळांमध्ये आता हिंदी भाषा शिकवली जाणार आहे. आता या निर्णयाविरोधात महाराष्ट्रामध्ये अनेक प्रतिक्रिया उमटल्या. मनसे असेल किंवा महाविकास आघाडीतील नेते या निर्णयाला विरोध करतायत. हिंदी भाषा आमच्यावर का थोपवली जाते असं म्हणत याला विरोध करण्यात येतोय. एकीकडे हिंदीच्या सक्तीविरोधात महाराष्ट्रात रान पेटलं असताना दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुद्धा याच वेळेला सुरू झाल्या. महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीच्या अस्तित्वासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, ठाकरे बंधू एकत्र येतील का अशा चर्चा एकीकडे रंगू लागल्या असताना आता मनसेने आर एस एसला पत्र लिहिलेलं आहे. मनसे नेते sandeep deshpande यांनी सरसंघचालक Mohan Bhagwat पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, हिंदीची सक्ती नकोच असं म्हणत त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे या पत्रात नेमकं काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर sandeep deshpande यांनी असं सुरुवातीला लिहिलंय, श्री Mohan Bhagwat सरसंघचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. पुढे sandeep deshpande लिहितात की खरं तर आपल्याला प्रत्यक्ष भेटून आमच्या भावना आपल्यासमोर मांडाव्यात अशी मनापासून इच्छा होती, पण माझ्यासारख्या सामान्य राजकीय कार्यकर्त्याला भेटता येईल का ही शंका आहे, म्हणून हे खुलं पत्र आपल्याला लिहितोय. हिंदुस्थानचा इतिहास आहे, मराठ्यांनी जवळजवळ संपूर्ण भारतावर राज्य केलं. इंग्रजांनी सुद्धा हिंदुस्थान जिंकला तो मुघलांकडून नाही तर मराठ्यांकडून. होळकरांचे इंदूरमध्ये राज्य होते, शिंदे ग्वालियरमध्ये होते, गायकवाड बडोद्यामध्ये होते. अगदी दक्षिणेमध्ये सुद्धा मराठ्यांचं राज्य होतं. खरं तर जवळजवळ दोनशे वर्ष मराठ्यांचं अधिपत्य हे हिंदुस्थानावर होतं. एवढं असून सुद्धा मराठ्यांनी कधी ही मराठी भाषा तिथल्या राज्यांवर लादली नाही. अगदी गुगल नसताना सुद्धा त्यांना मराठी ही संपर्काची भाषा करावीशी वाटली नाही. उलट पक्षी शिंदे हे ग्वालियरला जाऊन सिंधिया झाले. हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे सध्या शालेय शिक्षणात करण्यात आलेली हिंदी भाषेची सक्ती. मराठी माणूस हा सहिष्णू आहे याचा गैरफायदा घेतला जातोय. महाराष्ट्रात राहणारा मराठी माणूस हा सुद्धा हिंदू आहे. गुजरातमध्ये राहणारा गुजराती माणूस सुद्धा हिंदू आहे. तमिळ बोलणारा सुद्धा हिंदू आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्रविड, उत्कल, बंग हे आपल्या देशाच्या राष्ट्रगीतात आहे. विविधतेत एकता हे नुसत्या देशाचं वैशिष्ट्य नाही तर आपल्या हिंदू धर्माचं सुद्धा वैशिष्ट्य आहे. ख्रिस्ती धर्म पाळणारे हे सगळे इंग्रजी बोलत नाहीत, ते जर्मन, फ्रेंच, स्पॅनिश इत्यादी भाषा बोलतात. अगदी भारतात तर ख्रिस्ती धर्म वाढवण्यासाठी त्यांनी तमिळ, मल्याळम आणि कोकणी ही बोलीभाषा आत्मसात केली. ही सगळी उदाहरणं देण्याचं कारण म्हणजे धर्म वाढवायचा असेल, टिकवायचा असेल तर सर्व भाषांना सामावून घेणं गरजेचं आहे. एका समूहाची भाषा दुसऱ्या समूहावर लादून धर्म वाढू शकत नाही. पाकिस्तानमधील बंगाली बोलणारे मुसलमान हे मुसलमान नसून भाषेच्या सक्तीमुळे वेगळे राष्ट्र झाले, हा ताजा इतिहास आहे. ज्या पद्धतीने सरकार हिंदी भाषेची सक्ती करून हिंदी समाजात फूट पाडण्याचं काम करतंय, त्यामुळे हिंदू समाज हा एकत्र येण्याऐवजी विखुरण्याची शक्यता अधिक आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला एक वैचारिक अधिष्ठान आहे आणि विचारांच्या आधारावर उभी झालेली ही संघटना आहे, म्हणून हे सगळं सांगण्याचं धाडस करतोय.
हिंदू धर्मामध्ये फूट पाडण्याच्या या कृतीला आपण चाप बसवाल हा आमचा विश्वास आहे, म्हणून हा पत्र प्रपंच. आपण जर वेळ दिली तर प्रत्यक्ष भेटून आपल्या समोर भावना व्यक्त करायला नक्की आवडेल. मनसे नेते sandeep deshpande यांनी हे पत्र लिहिलेलं आहे आर एस एस प्रमुख मोहन भागवतांना आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे या पत्राद्वारे की हिंदू समाजात फूट पाडण्याचं काम सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये फूट पाडण्याच्या या कृतीला चाप बसवणार आपण चाप बसवाल हा आमचा ठाम विश्वास आहे. आता सुरुवातीपासूनच मनसे या निर्णयाला विरोध करताय. राज ठाकरेंनी स्वतः ट्विट केलेलं होतं आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की केंद्र सरकार हिंदीकरण करण्याचा प्रयत्न करताय आणि तो प्रयत्न आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. एकीकडे महाविकास आघाडीतली नेते सुद्धा निर्णयाला विरोध करताय, त्याच्यामुळे मराठीच्या अस्तित्वासाठी मराठी माणसाने एकत्र यावं अशा चर्चा कुठेतरी रंगू लागलेल्या आहेत आणि या चर्चा रंगू लागलेल्या असताना raj thackeray आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी सूचक विधानं केली, या दोघांनी युतीचे संकेत दिले का अशा चर्चा सुद्धा रंगू लागल्या, कारण मराठीच्या अस्तित्वासाठी एकत्र यायला हवं असं हे नेते म्हणालेले होते. त्याच्यामुळे एकीकडे या ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा रंगू लागलेल्या असताना दुसरीकडे आता हिंदीच्या सक्तीविरोधामध्ये मनसेने आर एस एसला हे पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आता पुढे जाऊन आर एस एसची या पत्रावर काय प्रतिक्रिया येते, याच्यावर कशा प्रकारे प्रतिक्रिया येतात पुढे जाऊन हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला निर्णयावर काय वाटतं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.